सहर्ष स्वागत करत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. <coughs> तू मैं मैं सर्वांना नमस्कार. कडाक्याचं ऊन तर तुम्हाला माहीत असते. पटापटच चॅनलवर या, सोडू नका, चॅनल सबस्क्राईब करा. तर कडाक्याचं ऊन जानेवारी जानेवारीपासून चालू राहतं बरं का. जानेवारीपासून कडक कडक ऊन वाढत वाढत जातं बरं का. संक्रांतीपासून एक खूप कडाक्याचा ऊन असतो बरं का तो, जेणेकरून ते फायद्याचं पण असतं पण घातक तेवढंच असतं. कधी कधी आपल्याला उलटीसुद्धा होते बरं का. आणि त्यानंतर हवा पण तेज हवा पण तेज असते, जेणेकरून जे जुने पानं असतात झाडांचे ते गळून पडतात आणि जे नवीन नवीन पानं ते येतात बरं का झाडांना. तर अशी ती गोष्ट असते बरं का. वसंत ऋतू आता जवळजवळ येतो आहे. झाडाचे नवीन पाने नवीन पाने फुटायला सुरू होतात. झाडाचे जुने पाने ते गळून जातात आणि खूप ढेर कचरा असतो त्यांचा बरं का. का त्यांचा काही एक घातक काही नसतं बरं का. आणि ऊन पण लय कडक असतो, पण उन्हानं ते कडकड वळून जातात. तर तर असं तर असं असतं बरं का ते. तर कडाकड ते झाडं पडून जातात बरं, त्याचे सॉरी जे कडक ऊन असतं ते त्याचे ते पान वाळून जातात, तर नवीन पाने पण येतात. आणि ह्याच दिवसात बदामसुद्धा खायला येते बरं का. पिकलेली बदाम आपोआप पडून जाते.
आणि नवीन आंबे आंब्याचे जसे जांभळीचे असेल तर त्याला नवीन पालवी फुटतात, जुने गळून जातात हळू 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 हळू. वसंत ऋतूपासून पण ऊन जास्त पडते आणि थंडी पण वाढते बरे. याच्यात दोन्हीचा टक्कर होत आहे आणि त्याच्या कॉम्बिनेशन झाल्यामुळे आपली थोडी तब्येत खराब होते. चॅनल सबस्क्राईब करा पटापट नवीन असेल तर आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तर अशी एक गंमत म्हणून एक सांगतो. आपण कधी उन्हात साधारणतः बसलो तर चट चट चटके लागतात अंगाला बरं का. हे खरं आहे. चट चट चटके लागतात आणि खूप घा घाम येतो अंगाशी. असं वाटतं पण सावलीतच जाऊन बसा. सावलीत बसलो तर थंडी वाजते, असं पण प्रॉब्लेम असतो. तर हे लय घातक असते दोन्ही पण वस्तूला काय करावं? आणि तर सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा. तर प्रॉब्लेम होतोच तसा. आणि ते ह्या दिवसात म्हणता असं वाटतं पण जमीन तपते, जमीन नाही तपत, पण आप आपल्याला जास्त तापत होते. तर आपल्याला जास्त तपत होते ऊन आणि प्रॉब्लेम असा असतो की आपण थोडं घायाळ होत होत जातो. थंडीला पण प्रॉब्लेम असतो. माणसाची एक प्रकृतीच तसं लावून दिलेली निसर्गाने. जेव्हा उन्हाळ्यात थंड पाणी पाहिजे तेव्हा उन्हाळ्यात गरम गरम पाणी असतं आणि हिवाळ्यात जेव्हा गरम पाणी पाहिजे थोडं तर लगे एकदम थंड थंड तडका असतो पाण्याचा. हे खरंच गोष्ट खरी बाब आहे ही. ही नैसर्गिक रित्या नैसर्गिक आहे. आणि तर ही खूप अ, विचित्र गोष्ट आहे बरं का ही माणसांची. आणि हा हे निसर्गाने उलटच लावून ठेवलेलं आहे आता. आता जेव्हा पावसाळ्यात पाणी पडायचं, आता हिवाळ्यात सुद्धा पा पाणी पडतो कधी कधी. खरं म्हणलं तर झाडाचा पण प्रॉब्लेम असतो. झाडे पण तोड होऊ लागली, ऊन जास्त लागतं. हे शहरात पण जास्त ऊन असतो बरं का. मुंबईमध्ये तर खूप ऊन असते. तर ऊन खूप असते मुंबईमध्ये पण आणि गरमी खूप असते तिथं. हे प्रॉब्लेम असतो. अ, आणि दुसरी गोष्ट अशी असते की तिथं ऊन असल्यामुळे हाताला घामसुद्धा येतो. एका मित्राचा हात कधी लावला त्या मित्रांनी तर त्याचा हात वल्ला असायचा. मी म्हणायचो, काय रे, हा का प्रॉब्लेम आहे? तर तो म्हणायचा, अरे तिथं मुंबईचं वातावरणच तसं असतं. पुण्यामध्ये पण हिवाळा लागला म्हणून समजतच नाही, उन्हाळ्यावानीच वातावरण असतं तिथं प्रत्येक अ, मग शेवटी शेवटी जेव्हा बर्फ कोसळला समजा हिमालयामध्ये एखाद्या ठिकाणी, तेव्हा थंडी जाणवते. पण इतर ठिकाणी आपल्याला पुण्यामध्ये उन्हाळ्यासारखंच जाणवतं.
आणि फेब्रुवारी मार्चमध्ये एप्रिलमध्ये खूप कडक कडक उन्हाळा असतो तिथं. तिथं गाड्या ते तिथं त्याचा खूप उन्हाळा असतो. गाड्यामुळं प्रदूषणमुळं आणखीन तपतं आणि बिल्डिंगही राहतात तिथं. त्या बिल्डिंगीमुळं खूप गरम गरमतय पण. आणि खेडेगावामध्ये कसे लागायला लागलं ऊन तर पटकन आपण एखाद्या झाडाखाली बसतो. तर अशी ही गोष्ट आहे बाबा. चॅनल सबस्क्राईब करा पटपट. मी थांबतोय थोडा, आपल्याशी बोलतोय थोडा. या पटपट थोडा ब्रेक घेतो मी, तोपर्यंत कमेंट वाचतो कोणाचे आलेले असेल तर. तर असा प्रॉब्लेम असतो तो. कमेंट कोणाचे आलेले नाही आहे. आणि हल्ली ह्या दिवसात रसवंती सुद्धा सुरू राहिली, पण थोडा टाळावं रस प्यायचं. रस पिणं चांगलं आहे म्हणा. उन्हाळ्याचा जेव्हा थकवा जायला लागला तेव्हा रस प्यायचा समजा उन्हाचा. नाशिक भागामध्ये तर ऊनच आहे, खानदेशमध्ये पण तसंच आहे. खानदेशमध्ये आपण कधी गेलो ना तर तिथं थंडी जाणवतच नाही बरं का. उतरल्याबरोबर आपल्याला घाम सुरू होतो आता. आपल्या हाताला हाताला घाम सुरू होऊन जातो आणि हात एकदम ओले ओले होतात बरं का. अशी असते खानदेशची परिस्थिती तर लय एकदम बिकट आहे. तिथं हिवाळा काय ते काय ते जाणवतच नाही तिथं. आपण उतरलो का तिथं असं वाटतं की अरे मी उन्हाळ्यात कसं काय आलो तिथं, का दुसरा देश आहे का काय? तिथं उन्हाळ्याच लागलेल्यासारखी गोष्ट असते. आ, आफ्रिका मध्ये सॉरी जे आपला देश आहे ऑस्ट्रेलिया, तिथं तर आता सध्या समजा एप्रिलमध्ये पावसाळा सुरू असतो. गंमत वेगळीच तिथं लिव पावसाळा सुरू असतो. आणि या दिवसात हा दिवस पूर्ण चार महिने त्यांचा फेब्रुवारीपासून पावसाळा सुरू होतो. आता उन्हाळा असेल त्यांचा. आणि जून जुलै ऑगस्ट जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर त्यांचा तर हिवाळा असतो. असं उलटं वातावरण असतं तिथं. पहा कशी मग वेगळी परिस्थिती ऑस्ट्रेलियाची. एप्रिल महिन्यामध्ये ते पाऊस पडत राहतो, कारण की सातवी वारका सातव्याचे जेव्हा सातवीत असताना शिकायचो तेव्हा धडा होता मेरी एप्रिल. तिथं त्याला वेगळं वातावरण असायचं. व्हिडिओ सर्वांनी विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा पटापट नवीन असेल तर.
तर अशी असते गोष्ट. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय पटापट या कमेंट करा. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर अशी गोष्ट असते एप्रिल महिन्यामध्ये. अमेरिकेमध्ये पण आता सध्या बरं पा पडतोय सध्या पाऊस पावसाच्या ऐवजी आणि खूप रस्त्यावर बर्फानी रस्ता झाकलेला असतो तिथं बरं का. आणि लोक सकाळी उठत नाही तिथं लवकर, तर पावसात बर्फाचे खूप थंड वातावरण असतं तिथं. या आणि आजच्या दिवसात पण पाऊस कधी आला समजा बद बद समजा पूर कधी आला ह्या दिवसामध्ये तरी बाड असतेच. पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, पण प्रॉब्लेम असतो. उन्हाळ्यामध्ये लय कडक ऊन असतो, पाय तपल्यासारखं, जसं की एका घराच्या बाहेर पडावं. तर ही परिस्थिती सत्य आहे की जेणेकरून आपण बाहेर तस तसं तुम्ही तर तुम्ही बाहेर पडत असाल तर तुम्हाला वाटत असेल ही उन्हात कशाला आलो. सर्वांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा पटापट. तर मी आहे समजा लाईव्हमध्ये, विचार आपल्याला काय विचारायचे आहे. तर थोडा आवाजात प्रॉब्लेम येईल आहे सर्दीमुळे, तर माफी असू शक माफी असावी. कमेंट करा पटपट आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापट मित्रांनो. पाच कधी सबस्क्रायबर मिळाले तर तीनशे सत्तरचं टार्गेट मी हाणतोय. सात सात सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला. आणि आणि उद्या आपल्याशी खास गंमत करणार आहे मी. आपण गंमत करूया पटापट.
कुठे गेली ती तिकडे?
मारुती कार आली बा. मग आपलं कोणी हे चाले कोणी पाहुणे हे.
तर गंमत प्रत्येक देशाचं सांगितलं, आपल्या भारताचं सुद्धा सांगितलं. तर कडक उन्हाळा कसा असतो, कसा नाही, कसं प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही काहीतरी विचार करायला पाहिजे की तर आपण पावसामुळे थोडा विचार करायला पाहिजे, उन्हाळ्यात कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे. सोडू नका जाऊ व्हिडिओ मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा पटापट. आणि प्रश्न उत्तर आपल्याला आपल्याकडे प्रश्न जाणून घ्यायचे, मला उत्तर तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे, कमेंटमध्ये विचारा. पटपट या सर्वांनी कम कमेंट करा, उत्तर लिहा. आईला चेहरा दाखवले जाते असा प्रॉब्लेम येतो. सॉरी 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 मित्रांनो, प्रॉब्लेम आहे न दिसल्यामुळे कॅमेरा चेहरा फेस केला जात नाही. आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापट, व्हिडिओ शेअर करा सर्वांना. या वातावरणामध्ये सर्दीचं कारण जास्त असतं. अरे कारले भारी बा. पटपट कमेंट करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकंदरीत आपण ऊन बघतो ना, तर आता सध्या खूप तपलेलं आहे.
कोणाची गाडी?
विनंती आहे सर्वांना की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा सर्वांना, कळकळीची विनंती आहे. उद्या पुन्हा आपल्याला मुलाखत देता येईल. रविवारी आपला फुल मीटिंग घेऊया काहीतरी. तुम्ही पण संपर्क साधा.
दोन मिनिट मी एकदा वाचून मग.
आणि धन्यवाद.